पुण्यातील सतीश वाघ यांची हत्या त्यांच्याच पत्नी मोहिनी वाघ यांनी सुपारी देऊन केली असल्याची घटना समोर आली आहे. पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेने मोहिनी वाघ यांना काल बुधवारी अटक केली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या घटनेच्या संदर्भात पुराव्याच्या आधारे मोहिनी वाघकडे सखोल चौकशी केली असता त्यांची या घटनेची कबुली दिली. सतीश वाघ यांच्याकडून होणारी मारहाण, आर्थिक व्यवहार हातात यावेत, तसेच या प्रकरणातील मुख्य आरोपी अक्षय जावळकर यांच्याशी असलेले संबंध यातून ही हत्या करण्यात आली आहे. अक्षय जावळकर हा वाघ यांच्याकडे 15 वर्षापासून भाडेकरू होता. यातून त्याची आणि मोहिनी वाघ यांच्याशी ओळख झाली होती आणि त्यांच्या जवळीक झाली. दुसऱ्या बाजूला सतीश वाघ हे मोहिनी यांना मारहाण करत होते. या जाचाला कंटाळून मोहिनीने हे कृत्य करायचे ठरवले. यासाठी 5 लाख रुपये हे अक्षय जावळकर याने इतर आरोपींना दिले. मात्र संपूर्ण कटामध्ये मोहिनी वाघचा सहभाग होता अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. या प्रकरणी पुण्याचे अतिरिक्त पोलीस आयुक्त शैलेश बलकवडे यांनी ABP माझाला माहिती दिली आहे. सतीश वाघ यांचं पहाटेच्या सुमारास चालण्यासाठी गेल्यानंतर त्यांचं अपहरण करण्यात आलं होतं. त्यानंतर त्यांची हत्या करून त्यांचा मृतदेह शिंदवणे घाटात फेकण्यात आला. या प्रकरणातील 4 जणांचा पहिल्याच दिवशी अटक करण्यात आली होती. पुन्हा एकच फरार आरोपीला उस्मानाबादमधून अटक करण्यात आली होती. त्यांची चौकशी करण्यात आली. त्यानंतर बरेचसे पुरावे पहिल्या 10 दिवसांमध्ये पोलिसांनी गोळा केले. त्याच्या अनुषंगाने सतीश वाघ यांची पत्नी मोहिनी वाघ यांचा तपास पोलिसांनी केला. त्यांना चौकशीवेळी काही प्रश्न विचारण्यात आले तेव्हा त्यांनी त्यांचा गुन्हा कबूल केला आहे. या प्रकरणामागची 3 कारणे समोर आली आहेत. मोहिनी वाघ यांना त्यांच्या पतीकडून होणारा त्रास, त्याचबरोबर मारहाण, आर्थिक व्यवहार त्यांच्या हातात यावे अशी त्यांची इच्छा होती. तिसरं कारण अक्षय जावळकर आहे, त्यासोबत मोहिनी वाघचे संबंध होते. अतिरिक्त पुरावे गोळा करण्याचे काम पोलीस सध्या करत आहेत अशी माहिती देखील पोलिसांकडून देण्यात आली आहे. आरोपी अक्षय जावळकर हा जवळपास 15 वर्ष भाडेकरू म्हणून राहत होता. 2016 नंतर त्यांनी घर सोडलं. त्यानंतर त्यांनी जवळपास दुसरीकडे भाड्याने घर घेतलं, तरी देखील त्यांचा संवाद होता अशी माहिती आहे. तर 5 लाखांपैकी काही रक्कम ही आधीच देण्यात आली होती. मोहिनी वाघने ही रक्कम दिली आहे असा तपास सुरू आहे अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. आतापर्यंत 6 आरोपींना अटक झाली आहे. आणखी आरोपींची समावेश असण्याची शक्यता कमी आहे, मात्र त्याचाही तपास सुरू आहे.
अक्षय जावळकर हा सतीश वाघ हत्येप्रकरणातील मुख्य आरोपी आहे. 32 वर्षीय अक्षय जावळकरचे सतीश वाघ यांच्या पत्नी मोहिनी यांच्याशी संबंध होते. पोलिसांच्या माहितीनुसार 8 वर्षापासून अक्षय आणि मोहिनी यांचं लव्ह अफेअर होतं. अक्षयचं कुटुंब 2001 पासून सतीश वाघ यांच्याकडे भाडेकरू म्हणून राहत होते. अक्षय हा जावळकर कुटुंबाचा एकुलता एक मुलगा आहे. आई वडील आणि अक्षय तिघेजण सतीश वाघ यांच्याकडे भाडेकरू होते. अक्षयच्या वडिलांचा भेळचा वडापावचा गाडा आहे. तिथेच अक्षय काम करतो. अक्षय आणि मोहिनी यांच्या प्रेम संबंधात सतीश वाघ यांना 8 वर्षापूर्वी कुणकुण लागली. त्यानंतर अक्षयच्या कुटुंबाने सतीश वाघ यांची खोली सोडून दुसरीकडे राहायला गेले. मात्र अक्षयचं वाघ यांच्या घरी येणे जाणे सुरूच होतं. सतीश वाघ यांचा मुलगा आणि अक्षय हे मित्र होते अशी माहिती आहे.